या मैत्रिणींनो, मी तुम्हाला मुटक्याची रेसिपी दाखवते. म म मुली आली आहेत घरी आमच्या, म्हणून त्यांना मी मुटके कर मुटके फार आवडतात म्हणून मुटके करून दाखवते.
हा, तर काय माहितीये का, आज आम्ही आईकडे आलो होतो, तर ती लहानपणी आम्हाला मुटके करून द्यायची ना, तर ती खूप छान वाटायची. मग तिला आम्ही म्हटले की आज मुटके कर, मग ती करायला लागली. तर बघूयात आपण कशी करते आहे. आई कर, काय काय घेणार आहे सांग जरा.
ह्यो भरड रवा घेतला.
भरड रवा घेतलेला आहे.
हां, घातलेला आहे.
हम्म.
गव्हाचं पीठ,
हम्म. अंदाजे घ्यायचं का?
ज्वारीचं पीठ,
हा.
तांदळाचं पीठ,
सगळे पिठं घ्यायची ताई?
सगळी पीठं घ्यायची.
हा.
परत काय काय करायचं?
आता हळद, मीठ, तिखट घालायचं.
हम्म.
हां हां. लई दिवसापासून इच्छा होती का आमची खायची.
आई तू आम्ही आल्यावरच करतेस की नाही?
हो.
आम्हीच तिला मागं लागलो कर म्हणून.
हां.
म्हणून बघा आता ती करायला लागली आमच्यासाठी. काय काय घातलं आता?
आता हरभऱ्याची डाळ.
हां. भिजू घातलेली होय?
हो, भिजू घातली होती.
बर बर बर.
हरभऱ्याची डाळ काय माहिती का, पौष्टिक पण आहे ना, आणि लहान मुलांना पण हे खायला दिलं तर त्यांना पण ती पौष्टिकता मिळते, म्हणून ती लहानपणी आम्हाला ती त्या, त्या पद्धतीनं करून द्यायची.
आता शेंगदाणे घालायचे?
शेंगदाणे घालायचे आपण.
बर बर.
अ, शेंगदाण्यामध्ये पण प्रोटीन्स असतात, त्यामुळे ती शेंगदाणे म्हणजे तिला अ, सगळ्या गोष्टी माहीत होत्या, त्यामुळे ती लहानपणी आम्हाला ह्या गोष्टी खाऊ घालत होती.
आणि कोथिंबीर,
अं, हां. बारीक चिरून घेतलेली होय?
बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोडा खायचा आणि हिंग.
हां हां. तो खायचा.
अर्धी सोडा.
तिने आता थोडंच तिंबलेलं आहे, जास्त तिम घ्यायचं असेल तर थोडं प्रमाण जास्त होईल.
प्रमाण जास्त घ्यायचं.
हां.
हिंग आणि जिरे
आता हे काय मिक्स करूयात का?
हे मिक्स करायचं.
ओके, दिसायला तर छान दिसायला लागले पीठ.
आणि पाणी भिजवायचं आता.
हां,
आम्ही पण शिकून घ्यायला लागलोय. कधी तर तिला कंटाळा आला तर आम्ही करतो. हे घट्ट तिंबून घ्यायचं काय?
घट्ट तिंबून घ्यायचं.
हां हां हां.
तेल जरा आणखी. आता कोथिंबीर घालू का थोडीशी?
हां. तेल पण आहे बघा आई.
तेल लागते.
हां.
कोथिंबीरमुळे ते छान वाटायला लागले पीठ, हिरवं हिरवं.
टेस्ट पण येते ना, त्यामुळं कोथिंबीर घालायचीच.
एकसारखं तिमलं की छान होते का?
छान होतं हो.
हां.
आता तेल लावायचं आणि मुटके करून घ्यायचे.
हं.
आई, ते पौष्टिक असतात, लहान मुलांना पण आवडतात ना.
हो.
तुझी आई तुला देत होती ना नेहमी लहानपणी, त्यामुळे तुला सवय वाटतं.
होय, मला आई द्यायची की रोज. होय.
हाताला तेल लावलं की ते चिटकत नाही, त्यामुळे ते हाताला तेल लावून घ्यावं लागतं अगोदर.
असे करायचे का?
असे करायचे मुटके.
आणि नंतर उकडायचे का?
हां, मग नंतर उकडायचे.
बरं बरं.
सगळे मुटके तयार झालेले आहेत. हे मुटके आता चाळणीत ठेवायचे तेल लावून आणि वाफलून घ्यायचे. सगळीकडून तेल लावायचं, भराभरा मुटके त्यातच ठेवायचे.
तर बघा, हे असे मुटके आईनं आमच्या बनवलेले आहेत आणि ही रेसिपी खूपच सोपी आहे आणि ह्याला बाहेरचं सामान काहीही लागत नाही. आपल्या घरामध्ये जे रेग्युलर सामान आहे तेच लागतं. त्यामुळे
खाली पाणी घालून घ्या आणि त्याच्यावर चाळण ठेवा, त्याच्यावर झाकण ठेवा आणि गॅसवर ठेवा.
गॅसवर. मुटके वाफवायला ठेवले होते, ते तयार झालेले आहेत. आईला जास्त वेळ उभारायचं होत नाही म्हणून मी उभारले होते इथं. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असे वाफाळलेले हे मुटके तयार झालेले आहेत. आता याला फोडणी पण द्यायची आहे, तर तिनं फोडणीची तयारी केलेली आहे, ती मी दाखवते तुम्हाला.
आता तेल घालायचं आणि फोडणी द्यायचं. तीळ, मोहरी हे वतून आणि वतायचं फोडणी त्याच्यावर. आता रेसिपी चांगली लागती. कोथिंबीर जरा टाकायची. ही झाली आमची मुटक्याची रेसिपी.
तर बघू शकता आईने सुंदर मुटके बनवलेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत आणि त्याच्यावर कोथिंबीर टाकल्यामुळे ना ते हिरवं हिरवं खूप सुंदर दिसत आहेत आणि हे खूप पौष्टिक आणि स्वादिष्ट असे मुटके आहेत. अं, लहान मुलांना डब्यात देण्यासाठी पण खूप उत्कृष्ट आणि छान खाऊ आहे हा. आपण कसं फास्ट फूड नेहमी खातो, त्याच्यामुळे मुलांच्या हेल्थवर परिणाम होतो, तर असे हेल्दी आयटम तुम्ही बनवून मुलांनाही देऊ शकता. बरोबर आहे ना अनिता?
हो, आणि बघा ह्याला जास्त काही खर्च पण येत नाही. आपल्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यातून आपण हा पदार्थ बनवू शकतो. तर तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो, आणि खूप छान अशी चव आहे या मुटक्यांची. आमची आई आम्हाला लहानपणापासून देत होती आणि आजही आम्ही तिला हट्ट करून सांगितलं की तू ही रेसिपी बनव, आणि बघा आता मी टेस्ट करतो.
आपण ट्राय करूयात.
हम्म, मस्त.
तर अनिता म्हणते स्वादिष्ट झालेत, म्हणजे खरंच स्वादिष्ट आणि सुंदर चवीला झालेले आहेत.
बघ ना सारिका.
तुम्ही ट्राय करू शकता हा पदार्थ.
हम्म.